क्या बात! क्या बात है! मोबाईल वाला. स्वर्गाची सुंदरी कशी आहे माहित आहे का? महिला मंडळ, स्वर्गाची सुंदरी कोण आहे माहित आहे का? म्हाळसाराणी स्वर्गाची सुंदरी आहे. पण सावळी बानू काय कमी आहे का? ती सुद्धा कमी नाही. बानुबाईचं नाव काढलं की काय करा बया, आमच्या महिलांना वाटतं बानुबाईचं नाव नाही घेतलं पाहिजे असं त्यांना वाटतं, पण ती सत्ययुगातला प्रकार आहे. या ठिकाणी म्हणायचं आहे शेख साहेब, स्वर्गाची सुंदरी न जणू म्हाळसाबाई परी, सावळी सावळी धनगराची. वा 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 नेत्रा, स्वर्गाची सुंदरी न जणू म्हाळसाबाई परी, सावळी सावळी
धनगराची बानू माझी बरी,
म्हाळसा बानुबाई जीव त्याचा सारखा,
म्हाळसा बानुवरी जीव त्याचा सारखा.
मल्हारी बायकाचा लाडका, मल्हारी बायकाचा लाडका,
म्हाळसा बाईचा लाडका,
मल्हारी
बानुबाईचा लाडका, म्हाळसा बाईचा लाडका,
मल्हारी मल्हारी
बानुबाईचा लाडका.
क्या बात है! वाजवा टाळ्या जोरदार महिला मंडळ. म्हाळसा राणी ठेवते राजशाही ताट, पंचपक्वानात जेवणाला ताट.
खाल्ल्या रडाला बानू पाहतोसी वाट,
बारीक बारीक
जीवन भरत त्याच पोट.
मखमलीची सेज करी म्हाळसाबाई घरी,
उजवी मला बानू कळगाल तरी,
मखमलीची सेज करी म्हाळसाबाई घरी.
बुजती देवाला बानू काळजांतरी.
प्रेम भंडाऱ्याचा कसा झाला भडका.
प्रेम भंडाऱ्याचा कसा झाला भडका.
महिला मंडळ, कार्यक्रम आहे नाही का? मी गाणे म्हणते, त्या पोरी डान्स करतात तुमच्या पुढं. आमचा शेख साहेब लांब का व्हायना पण जाऊन थोडा का व्हायना पण ठुमका मारला लांब जाऊन. तुम्ही निदान टाळ्या तर वाजवा आमच्यासाठी. मंडळी, इंदुरीकर महाराजांचा एक शब्द असतो कीर्तनामध्ये. त्यांच्या कीर्तनामध्ये इंदुरीकर महाराज प्रत्येक कीर्तनामध्ये सांगतात, कार्यक्रम कोणता बी असू द्या, पण तो कार्यक्रम हसून खेळून बघितला पाहिजे, टाळी वाजवली पाहिजे, हसलं पाहिजे, बोललं पाहिजे. सुताक पडल्यावानी बसू नाही असं मी नाही म्हणत, महाराज म्हणतात. म्हणतात की नाही? म्हणून म्हणायचं, मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका,
म्हाळसाबाईचा लाडका,
मल्हारी
बानुबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका, बानुबाईचा लाडका.
मल्हारी मल्हारी मल्हारी.
वा.
ओ धिंगाणा. वारा झाल्या. बघा, बानुबाईचं नाव ऐकलं की तळपायाची आग मस्तकाला जाते बाईची, म्हाळसाबाईची. म्हणून म्हाळसाबाई म्हणतात, 12 वर्ष लाव कॅमेरा. 12 वर्ष देवाचा त्याग केला, तरी नाही प्रेमाचा पारा कमी झाला.
मुखात नाम बानू जपते जीव भोला, सत्व पाहणं तिच्या गावामध्ये गेला.
काळजावर दगड ठेवून शाप दिला जनी.
होती नाही बानुबाईची भक्ती आहे खरी.
काळजावर दगड ठेवून शाप दिला जनी.
होती नाही बानुबाईची भक्ती आहे खरी.
दोघीच्या मनात आहे प्रश्न बारका.
दोघीच्या मनात आहे प्रश्न बारका.
दोघीच्या मनात आहे प्रश्न बारका. करचे साहेब, मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका.
बाईचा लाडका,
मल्हारी
बाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका,
मल्हारी मल्हारी
बानुबाईचा लाडका.
मल्हारी. वा वा. शेवटच्या वळीमध्ये माळसराने काय म्हणतात माहित आहे का महिला मंडळ? आदिशक्ती म्हाळसा मीच त्यांची राणी, कैलास दरबाराची मीच महाराणी.
तुम्ही मोठे तुम्ही थोर मी
वा
मल्हारीच्या काळजात राहते फक्त बाई.
हो हो हो. सगळे गेले तरी चालल, पण शेख साहेब नाही जाय पाहिजे बरं का. आता ते आमच्या जीवा भावाचा माणूस आहे बिचारा, कलावंताचा मायबाप आहे. महिला मंडळ शेख साहेबासाठी जोरदार टाळ्या. या ठिकाणी मला बक्षीस बघू द्या किती आणलंय. आता ही तुमचं चालू आहे ना, हीच उरकाय तयार नाही मला, म्हणून म्हणायचं आहे शेवटच्या वेळीमध्ये म्हाळसराणी म्हणतात, आदिशक्ती म्हाळसा मीच त्यांची राणी, कैलास दरबाराची मीच महाराणी. बानुबाई म्हणतात, तुम्ही मोठ्या तुम्ही थोर, मी हो आहे लहानी, पण मल्हारीच्या काळजात राहते फक्त बाणी. मंडपा कशाचा अक्षदाही त्यांच्या शिरी, चंदन हा सांगी जीव त्याचा दोघीवरी. सोनू साठे म्हणतात, सोनू साठे म्हणतात, सोनू तुझ्या गाण्याचा नवीन तडका. ओ ताई मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका,
म्हाळसाबाईचा लाडका,
मल्हारी
बानुबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका,
मल्हारी मल्हारी
बानुबाईचा लाडका.
स्वर्गाची सुंदर जणू म्हाळसाबाई
सावळी सावळी धनगराची बानू माझी बरी.
स्वर्गाची सुंदरी न जणू म्हाळसाबाई परी.
सावळी सावळी धनगराची बानू माझी बरी.
म्हाळसाबानुवरी जीव त्याचा सारखा.
म्हाळसाबानुवरी जीव त्याचा सारखा.
मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका.
म्हाळसाबाईचा लाडका.
मल्हारी
बानूबाईचा लाडका.
मल्हारी
म्हाळसाबाईचा लाडका.
मल्हारी
बानूबाईचा.
मल्हारी.